नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे पुन्हा पुन्हा स्वागत आहे. तर असंच मला मनाने सुचलेले शब्द मी जे भजनाच्या रूपात लिहिलेले आहेत त्या शब्दांच्या ओळी तयार झालेल्या आहेत. हे भजन मी पांडुरंगाच्या चरणी अर्पण करत आहे. तर शेवटपर्यंत ऐका ही नम्र विनंती. भजनाचं नाव आहे मनातील शब्द फुले, जी ते मला देवानंच सुचवले आहेत आणि मी ते तुमच्यासमोर गात आहे. तर ऐका. मनातील शब्द फुले ओठानिया गुंफियले, मनातील शब्द फुले ओठानिया गुंफियले, मनातील शब्द फुले. पवित्र सुमनांची माला कंठी तुझ्या रे वाहिले, पवित्र सुमनांची माला कंठी तुझ्या रे वाहिले, मनोमनी मी आनंदले ओठानिया गुंफियले, मनोमनी मी आनंदले ओठाने गुंफियले. मनातील शब्द फुले ओठानिया गुंफियले, मनातील शब्द फुले ओठानिया गुंफियले, मनातील शब्द फुले. नयनाच्या दोन ज्योती मुखावरून ओवाळिले, नयनाच्या दोन ज्योती मुखावरून ओवाळिले, हरी प्रसन्न ते हसले ओठानिया गुंफियले, हरी प्रसन्न ते हसले ओठाने या गुंफियले. मनातील शब्द फुले ओठानिया गुंफियले, मनातील शब्द फुले. तुझी मानस पूजा केले जीवन माझे सुखावले, तुझी मानस पूजा केले जीवन माझे सुखावले, कृपा प्रसादे धन्य झाले ओठानिया गुंफियले, कृपा प्रसादे धन्य झाले ओठानिया गुंफियले.
मनातील शब्द फुले ओठानिया गुंफियले, मनातील शब्द फुले ओठानिया गुंफियले, ओठानिया गुंफियले. पंढरीनाथ भगवान की जय. नक्की ऐका, आवडल्यास कमेंट करा, शेवटपर्यंत ऐका ही नम्र विनंती. धन्यवाद.